अनेक मराठी अभिनेत्री सिनेसृष्टीतील अभिनेत्यांसोबतच लग्न केल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, काही अभिनेत्री अशा आहेत ज्यांनी सिनेसृष्टीपासून दूर परदेशात राहणाऱ्या व्यक्तींसोबत लग्न केले आहे. तर जाणून घेऊयात अशाच अभिनेत्रींविषयी ज्यांचा नवरा परदेशात राहतो. अभिनेत्री पूजा सावंत हिचे दोन हजार चोवीसमध्ये लग्न झाले. पूजाचा नवरा सिद्धेश चव्हाण हा ऑस्ट्रेलियामध्ये राहतो. लग्नानंतर पूजा ऑस्ट्रेलियामध्ये जाणार का, असा प्रश्न अनेकांनी पूजाला विचारला होता. त्यावर पूजा म्हणाली, मी भारतातच राहून काम आणि पर्सनल लाईफ मॅनेज करेन. प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने सुद्धा दुबईत राहणाऱ्या कुणाल बेनोडेकर यांच्यासोबत लग्न केले. दोन हजार एकवीसमध्ये सोनाली आणि कुणालचे लग्न झाले. मन उधाण वाऱ्याचे या गाजलेल्या मालिकेतील अभिनेत्री नेहा गद्रे हिने दोन हजार एकवीसमध्ये लग्न केले. नेहाचा नवरा ईशान बापट हा ऑस्ट्रेलियामध्ये राहतो. लग्नानंतर नेहासुद्धा ऑस्ट्रेलियामध्ये शिफ्ट झाली. स्वामिनी अगं बाई सूनबाई या मालिकेतून घराघरात पोचलेली अभिनेत्री उमा पेंढारकर ही सुद्धा लग्नानंतर ऋषिकेश पेंढारकरसोबत न्यूझीलंडला शिफ्ट झाली. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतील खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री रसिका सुनील हिचा नवरासुद्धा परदेशात राहतो. आदित्य बिलगी याच्यासोबत दोन हजार एकवीसमध्ये रसिकाचं लग्न झालं. माझिया प्रियाला प्रीत कळेना फेम अभिनेत्री मृणाल दुसनीस हिचं दोन हजार सोळामध्ये लग्न झालं. पूजाचा नवरा नीरज मोरे हा नोकरीसाठी अमेरिकेत राहत होता. लग्नानंतर मृणाल अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेऊन त्याच्यासोबत अमेरिकेत शिफ्ट झाली. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.